नमस्कार मित्रांनो, खरं तर आपल्या देशामध्ये कुठेही अन्याय झाला तर आपण त्या व्यक्तिगत भांडणामध्ये असो किंवा कुठल्याही वादामध्ये असो, आपण एक गोष्ट नेहमीच बोलत असतो की न्यायालयात भेटू. परंतु आता हे न्यायालय खरंच गरिबांना न्याय देतात का? न्यायालयामध्ये खरंच अन्यायाविरुद्ध वाचा फोडल्या जाते का? न्यायालयामध्ये खरंच न्याय होतो का? या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपल्याला चर्चा करायची आहे. महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, आपण कुठलाही वादविवाद झाल्यानंतर, काहीही गोष्ट घडल्यानंतर एका व्यक्तीकडून आपण न्यायाची अपेक्षा ठेवतो, ते म्हणजे कोर्ट. पोलीस सुद्धा भ्रष्टाचार करतात, पोलीस सुद्धा आपल्याला गुन्हेगारांना पाठीशी घालताना आपण बघत असतो, परंतु न्यायालय असं बिलकुल करणार नाही याचा ठाम विश्वास सामान्य जनतेला असतो. परंतु आता याच विश्वासाला कुठेतरी तडा गेलाय. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मित्रांनो, सातारा जिल्हा सत्र न्यायालयातील न्यायाधीश हे एका हॉटेलमध्ये पाच लाखांची लाच घेताना पकडले गेले. लाच घेण्याचं कारण हे होतं की ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्यांच्या वडिलांना जामीन करण्यासाठी पाच लाखांची लाच मागितली गेली आणि ही लाच घेताना पुणे विभागातील काय असतं रे ते
Anti corruption bureau.
हा पुणे विभागातील अँटी करप्शन ब्युरोने रंगे हात यांना पकडलंय. अजूनही न्यायाधीशाचं नाव जरी उघड झालेलं नसलं तरी हा प्रकार अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक आहे. एकूणच काय तर भारतामध्ये न्याय सुद्धा विक्रीस आहे असं चित्र आता या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला जाणवतंय. खरं तर महाराष्ट्रातील असो की देशातील असो, गरीब जनता ही न्यायालयाकडे प्रचंड आशेने अपेक्षेने बघत असते. वेगवेगळे राजकीय पक्ष असो, गुंड असो, कोणी असो, न्यायालयाकडून मात्र चांगली अपेक्षा ठेवत असतं. परंतु याच न्यायालयाने जर असा पैसे घेऊन जर आजवर जर न्याय केला असेल तर कित्येकांना अन्यायाला सहन करावं लागलं असेल याची कल्पना आपण करू शकता. आणि ज्या न्यायालयावरती आपण प्रचंड विश्वास ठेवून आहोत ते न्यायालय सुद्धा आता भ्रष्टाचाराने बरबटलेली आहेत की काय असं आता आपल्याला कळतंय. एकूणच काय मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी न्यायालयाची पायरी चढली त्या त्या लोकांना हा अनुभव नक्कीच आहे की न्यायालय ही भ्रष्टाचार मुक्त नक्कीच नाही. न्यायालयामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, न्यायालयामध्ये सुद्धा चिरीमिरी चहा पाणी चालतो आणि याचे कित्येक उदाहरणं आपल्याला व्यक्तिगत आयुष्यामध्ये माहिती असतात. परंतु खुद्द न्यायाधीशच विकल्या जातात हे मात्र आता पहिल्यांदा घडतंय. आणि जर एका सत्र न्यायालयाचा न्यायाधीश जर विकला जात असेल तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबद्दल काय, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबद्दल काय, यांच्याबद्दलही शंका उपस्थित होऊ शकते. आणि सामान्य माणसाला न्याय हा फक्त पैशाने विकला जातो किंवा पैसेवाले विकत घेऊ शकता असा समज होऊ शकतो. अर्थात न्यायालयाने हा गैरसमज आता जनतेचा दूर करणं अत्यंत गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.